नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं CHIPLUNKAR SANKALP आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाकडे आलो मी खास आपल्या बहिणीच्या लग्नासाठी. आणि कालच झालं साखरपुडा आणि आज आहे दुसऱ्या दिवशी लग्नाची हळद. हळदीसाठी आपण मागवलं आहे आपल्या चिपळूण तालुक्यातील गोळकोड गाव आहे तिकडचं डी जे मागवलं आहे रात्री. तर रात्री दहा नंतर हळद आपली नाचणार आहे आणि त्याचप्रमाणे आता संध्याकाळचे वाजले पाच. तर लग्नाच्या आदल्या दिवशी आपण आता मंडपाला केळ लावतो, ते आणण्यासाठी जातो आपण. त्या बाजूलाच घर आहे बाईकराचं, तिथे केळ बघितलं आम्ही. तर ते आता आणून आणून ठेवायची, रात्री लावतील मग पुरुष मंडळी आले की. आता साखरपणी पोरं वगैरे आले तर आपण जाऊया आता केळ आणायला. तर पूर्वी आज असेल मांडव कापणी. मांडव कापणी म्हणजे काय, तर वाडीतील पुरुष मंडळी येतात आणि रात्री उद्या लग्न आहे तर आजच्या आदल्या दिवशी लागणारी म्हणजे उद्या लग्नासाठी लागणारी अक्षता तयार करणे म्हणा, सुपारी वाट वाटायला लागते ती कापणे. त्याचप्रमाणे पोरं वगैरे येतात ती पताका लावण्यासाठी येतात. बाकी हळदीला नाचायला वगैरे असतील ते सगळे पोरं. आणि महिला मंडळ येतात ती घाणा भरण्यासाठी. घाणा भरणे म्हणजे काय, तर आपली पारंपरिक पद्धती पण ह्या मी ब्लॉगमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करेन ती. बाकी सर्व तयारी झालेलीच आहे. तर आता आपण जात आहोत पहिलं आता केळ आणायला. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मग व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या चॅनलला नवीन नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आपण सुरुवात करूया मग.
तर मंडळी संध्याकाळची वाजले आता पाच आणि या ठिकाणी मम्मी पुन्हा आता संध्याकाळी अंगण सारवते, कारण आज आहे हळद आपल्याकडे. आपण एक लग्नापैकी आपण अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम असतो आजच्या दिवसाचा, हळदीचा, तर त्यासाठी अंगण सारवलं जातं या ठिकाणी. बाकी हा आमच्या घरासमोरचा नजारा आहे. अशा प्रकारे मस्त एकदम कलर काढला आहे घरच्यांनीच. तर हे आहेत आपल्या वाडीतील चाकरमानी मंडळी, म्हणजेच मुंबईत आता आली सगळे पोरं आहेत लग्नासाठी आणि इथले स्थायिक पण आहेत. तर आपण आता ही केळ तोडून न्यायची घराजवळ आमच्या. तर आता ह्यांना आपण देणार आहोत पानाचा विडा, सुपारी आणि बाकी काही ठरलेली रक्कम असते ते आपण देतो. नंतर मी केळ देऊन आपल्या घरी नेऊन मांडवासमोर आपण उभी नंतर रात्री करणार आहोत. तर म्हणजे आमच्या घरचाच ताशा आणि आपला ताशा वाजवतात बाबा आणि काका. संध्याकाळी वाजले आता साडेसात बरोबर. हळद आहे आज, त्यामुळे संध्याकाळी आठ वाजून सुरुवात करूया आपण कार्यक्रमाला. आणि फायनली आता अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर डी जेवाले पण रेडी आहेत. त्यांचा सेटअप बॉक्स पूर्ण आता रेडी झाला आहे आणि या ठिकाणी आता ते नारळ देऊन नंतर डी जे लावायला सुरुवात करतील. रात्रीची वाजले आता आठ पंचावन्न, अजून जवळजवळ एक तास लागेल, कारण बाकी आता आपले कार्यक्रम वाडीतले बाकी आहेत. तर या ठिकाणी नारळ देऊन आता कार्यक्रमाला आपण डी जे लावायला सुरुवात करूया मग.
तर मंडळी अशा प्रकारे आमच्याकडे लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजेच आज हळदीच्या दिवशी मांडव कापण्याचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने सर्व आमच्या वाडीतील मंडळी सर्व एकत्र आले आणि अशा प्रकारे आता हे सर्व विधी चालू आहेत. या ठिकाणी अक्षता तयार करतात, बाकी सुपारी वगैरे तिकडे पत्रावर लावतात आणि पुढे आता पत्र पत्रिका लावण्याचं काम चालू आहे, पताका लावण्याचं. इथे आता द्रोण बनवत आहेत हे बघा. या ठिकाणी आता पताका लावण्याचं काम करतायत सूरज खेराडे, सुजयेश खेराडे, शैलेंद्र लाखण आणि चैतन्य बांद्रे. हे आमचे भावके इकडे सगळे पताका लावतात इथे. आणि नंतर इथे पुढे त्या गेटला केळ पण लावण्यात येईल, तर त्यासाठी सुद्धा तयारी चालू आहे. या ठिकाणी सतीश गायकवाड, बाकी सर्व मंडळी अशा प्रकारे या ठिकाणी बसलेले आहे.
आईने वाचन दिले म्हणून माझे झाले. दिले या गावाला, दिले या गावाला, दिले या गावाला जोडा शोभे चंद्रावणी. राम सीतेचा जोडा दिसे चंद्रावणी. राम सीतेचा जोडा दिसे चंद्रावणी. राम सीतेचा जोडा शोभे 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 चंद्रावणी. कोठे मिळाली सुरती चांदणी, कोठे मिळाली सुरती चांदणी.
पाचवी उभी कळशीबाई.
मंडपी
मंडपी योगीला कार्य सिद्धी द्यावा, योगीला कार्य सिद्धी द्यावा.
सीताबाई तुमचा गाल पुत्र जोड, सीताबाई तुमचा गाल पुत्र जोड.
सीताबाई तुमचा गाल पुत्र जोड.